तर नमस्कार मित्रांनो, कशात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच अशी. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये असा होणार आहे की बघत राहा ब्लॉग कुठे काय जातो. आणि नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपला थोडा आवाज लागलाय. चला मित्रांनो, बघत राहा ब्लॉग, सो कंटिन्यू राहा.
दादा, ए बाबू काय चाललास?
या बसा तुम्ही.
ए बाबू काय चाललास? ए दाद्या काय तू?
टॅटू करा शिकते आता काय.
हा वा साजिद दादा तू बॅन कशीला असं याड्या टॅटू काय आलो का काही आलं नक्की नाही. नाही तू काला आलास? नुसताच आलास गेम खेळायला? वायफाय फुकटचा यूज करताना काय बोलू शकता?
मी केली तर टॅटूचे पैसे डायरेक्ट रिटर्न.
हा
मी केले तर
राहू दे, घ्या तुमचा तुम्ही बघा.
तू आता त्या बघ, तू काय कर तुला
काहीच बघत राहा. टॅटू काय आलो नक्की दादा तुला समजेल पुढे. कसला टॅटू का आला दादा? काय चालला विषय म्हणत काय समजा नाही ना. पोरं आमची कटाळलेले आहेत. काय वडापाव बिडापाव मागवा. हं? मागव रतन, शेट आहेस, मागव ना जरा.
काय करू? काय माझ्याकडे बघत नको.
ह रतन मागव, तू शेट आहेस. तुमचा चायनीज खोलला आता केरा बरोबर नाही बाबू?
आवाज नाही त्याला पण सांग ना टॅटू काढायला. टॅटू नाही नको मी नाही काढत आता.
रतन कटलू नको, मागव. मित्रांनो आणलाय नुसता फुकटचा वडापाव बिडापाव मागवा.
चिकनाचे जेवण आले.
चिकनाचे जेवण आलं नाही मित्रांनो. आता काय दादा घरा गेला माझ्या टॅटू करायला घेतलाय तर टॅटू काढतोय.
हे दादाचा टॅटू होतं आणि ते नाही मला स्नॅप टाकलं तर त्याचा स्नॅप बघ किती आहेत.
अरे काय स्नॅप नुसतं स्नॅप.
त्याचा स्नॅप बघ किती आहे ते बघ. नाही ना नुसतं हे बघ, नुसता नाही नेस, नुसता नाही नेस, नुसता नाही नेस, तू नाही नेस, नाही नेस, नाही नेस, नाही नेस, नाही नेस, नाही नेस.
अरे यो कटाळलाय कार आता नाव काढ चल.
उलटू मध्ये
उलटू फणाकन नाद करता काय? सो बघूया आता काय.
पोरी नाही इथे भेटत आली उरायला.
काहीच नाही खपला हो टाकला तवा होता तो टाकला आणि सगळा.
अरे डोकं झालं.
काय दादा बरं बघाय नको तू नको धरू.
मी पहिला वयान होतो ना त्या जवानी तो खतरनाक होता.
तुझा तुझा शूट करायचा आहे. तुझा एक मेन गोष्ट हल्लाच केला आम्हाला. मग सोय करू पोरांना आता
ते अशी स्टेप मार खेळते गेम.
वाटलं पाहिजे. जे जाते पाठव चल पोरांना. 2-3 लाख रुपये जास्त नको.
पैसा कव्हर करायचा पैसा
कवर करा पटापट पटापट.
अजित इथं आलो ना, माझंच लावलं ब्लॉग आहे, बघू शकता. वाट लावली आहे
करण भाई
माझाच ब्लॉग, माझाच ब्लॉग लावतो. अरे काय इज्जत घालवतो, माझेच घेता घेते करतो. आला आला किंग आला, किंग आला, किंग आला. नाही नाही आला, नाही आला, किंग आला, किंग आला. हीच पॅन्ट फेमस केली त्याने, पॅन्ट वाट लावता
विषय आलतो मस्तपैकी आणि गाडी काढू मस्तपैकी.
चालू केलं तर कुत्र्याला तरी घे,
तुला जेव्हा आता तू मेन आहे, तुझे मला ब्लॉग चालता ना रे माझं येड्या.
कुत्र्याला घे.
ए चल आता गाडी काढ चल पटापट. मस्तपैकी आलतो. ए भांड्या लाईन देतो पका.
आता इथं आलो मस्त की ब्लॉग बिग बनवतो आणि बघूया. दोन रील बनवून आलतो याच्या माझ्या नाही रील बनव मी. बघूया मूड झाला आता. त्याला आला कॉल, मस्त एक व्हिडिओ बनवली त्याची.
आणि बघू शकता काय होते ब्लॉग मध्ये. सो जाऊ तिकडं बैरी देवला करा आपल्या, तिथं पण एक व्हिडिओ शूट करायचे आहे. तर व्हिडिओ शूट करू घे पटकन, चल टाइमपास नको, चल व्हिडिओ शूट करूया. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ शूट करते ना, डायरेक्ट भेटू तुम्हाला. आवाज पण माझा लागलाय थोडा. चाललाय आता काय तुझ्या मनात काय समजा, अरे येर्यासारखं वागतोय येर्या. बघू शकता काय रातचे काय केला दीपूने, वाट लावली, हांडी भांडी फोडलेले आहेत, करपून टाकलेला आहे. काय त्याचा थोबार बघू शकता. अरे येडा वागतोय, टाक पाणी बघू शकता, ए, ओ! येडा वागतोय यो मित्रांनो. अरे काय दीपू तुला अक्कल आहे का दुसरी अक्कल तरी, दुसरी तरी अक्कल आहे का अक्कल? दूरबीर करता मित्रांनो, यांची नदी नका लागू. चला आपण झोपूया मस्त की. आता व्हिडिओ बंद. अरे आमचा भुऱ्या आता आलेला आहे. आता भुऱ्या चित्रू आपण कुठून आलेला आहे. भुऱ्या भुऱ्या कुठून आलास?
मस्त कशी
केस दिलास आईला तुमचे?
हा.
दाखव. हा बघा आमच्या पोराने केस दिलं. चल घरी, आता जायचं घरी.
या गोष्टी घेते.
गोष्ट नाही, चल चल बोलव चला. मित्रांनो त्याचा फोन घेतला, त्याला घरी घेऊन जाऊ. तू चल, तू चल, तू चल एकटा, त्याला नको. चल जेवलास का नाही बाबू? चल जेवायला चल, जेवायला चल, जेवायला केलंय मम्मीने. चल चला मित्रांनो, चला आम्ही जेवायला.
फोन कर, फोन कर.
चला मित्रांनो डायरेक्ट घरी भेटू आपल्या, जेवते विते नंतर डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट करू. तर मित्रांनो कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करते ना. आज माझा थोडा आवाज लागलेला आहे, बघू शकता मित्रांनो. आता वाजलं 5. आता बघूया रील बनवायचा आवाज असा मूड वाटते माझा. <clears throat> सॉंगच्या नाही बनवणार, सॉंगच्या फक्त बनवणार, सॉरी, आणि डायलॉगच्या नाही बनवणार, कारण की आवाज माझा थोडा बसलाय. तर मित्रांनो तो आवाजाला तुम्ही इग्नोर करा. सो ब्लॉग कंटिन्यू राहा आपल्या. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय होते. म्हणजे कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करते, बोलते मी पुन्हा एकदा. सो पुन्हा एकदा बोलते, नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. सो लवकरच आपले 700 सबस्क्राईब होणार आहेत. तुमचे मुलं लवकरात करून टाका. आणि चाललो आता नाही यांच्या घरी, नाहीतर आयुष्यांचे भेटू. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, काय होते तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो रुद्राची गाडी घेऊन आलतो असंच फिरायला. हे धाप तो गेला मित्रांनो. आता रील बनवायला आलो मस्त की आपला फेमस लोकेशन इथेच आल्यावर आहो. आणि माझा थोडा आवाज लागलाय. आता बघूया सॉंगच्या रील बनवायच्या आहेत मला. हा काय बोलतो दे मोबाईल का हला हला काय थांबा मित्रांनो, काहीतरी करते आयुष, काय करतो?
धर.
देस देस दे दे. नाही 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 नाही, तू जीव देस. नाही नाही नाही, तू जीव देस. नाही नाही नाही, तू जीव देस. मला काय ना मायसोबत नाही आलो तुम्ही हो कोण मित्रांनो, याच्या नादी नका लागू. आता आम्ही वरती चाललो आणि इथला लोकेशन आम्ही बदलतो. तर रुद्र चलो चला मित्रांनो, आता आम्ही चाललो वरती मस्त होती फिरायला. बघूया आता काय होते आपल्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग
चलो.
तो असा ब्लॉग पकडू का असा ब्लॉग पकडू ना, आपला थोडा आवाज लागलेला आहे. बघूया रातचे पण काय होते ब्लॉगमध्ये. तो बघत राहा ब्लॉग असाच कंटिन्यू ब्लॉग. आणि मस्त दोन तीन काय रील बनवू आणि रील सॉंगच्या असतील. आवाज येते का तुम्हाला मित्रांनो, नक्कीच सांगा मला. सो तुम्हाला काय काय आवडते, ते घरातले ब्लॉग आवडतात की कॉमेडी आवडतात ते पण मला सांगा. म्हणजे तुमच्यासाठी मी काहीतरी कंटेंट घेऊन येईन मित्रांनो. आणि तुम्हाला जे जे आवडतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कसं आपलं वाटण बघू शकता. आणि रुद्र आपला फेमस कुठं आहे, कुठे आहे बाबू? चला तर मित्रांनो, कुठे आहे? वरचा जा. चला मित्रांनो वरती आलो बघा आता सिनेमॅटिक.
वाटवा लावला, हांडी भांडी फोडली बाबूनी. मग तुम्ही आलो कुठं आपण? आम्ही आलो ठाकर भाषा शिकायला. सावकाश गाडी नाही तर लुडकवशील आम्हाला मित्रांनो. पण तरी ते
मित्रांनो काय फिनिशिंग, एक नंबर क्वालिटी आहे. काय बाबू चाललाय तुझा? चला फिरायला, चल गाडी फिरव दाद्या, गाडी कर आपली गाडी कर. चला तर मित्रांनो आता ब्लॉग चालू केलेला आहे आणि बघूया आता काय ब्लॉग मध्ये होते आपल्या. सो पुढं बघत राहा. आणि यो आपण भाड्याशी फोन घेतलाय, सो याचा भाड्याशी घेतला आपण फोन. तुझा घ्या भाड्याशी, तुझा घेतलेला तो फोन जरा. चल बस चल, आईच्या गावात राडा होणार, पोरण ऐकणार. बघूया काय होतं मित्रांनो. आणि सावकाश आम्ही चालू आलो इथं पुन्हा एकदा रील शूट करायला खास आपला लोकेशन इथं. बघूया आता कशा भाईगिरीच्या कशा व्हिडिओ घ्यायच्या आहेत ते तुम्हाला दिसेल इन्स्टाला आपल्या. नाही युट्यूबला टाकू शकत नाही, बघूया युट्यूबला टाकल्या टाकीन, नाही तर इन्स्टाला दिसतील व्हिडिओ. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि ब्लॉगमध्ये आपल्या थोड्या मजा मस्ती असेल बघूया. आणि नेक्स्ट ब्लॉग काहीतरी असा एकदम तडकता पडकता आणि काहीतरी फ्रँक करू कोणत्या तरी. सो कंटिन्यू राहा मित्रांनो. यांचा काय येडे चले चाललं मनाच काय शब्द नाही. अपच कपच अभी हिंदी मिक्स करेगा ब्लॉग में, हिंदी में क्या बोल, सॉरी हिंदी का आपल्या येत नाही ते म्हणा काय बोलायचा. आया आया, अरे तू वाट लावशील, वाट लावशील गाडीची, ठेव. अरे मारीन कानपणन, जाऊ दे ठेव. अरे चल पटकन रील बनवू या पटापट, टाइमपास नको. थांबा मित्रांनो रील बनवतो. हो रील बघा तुम्ही न कसा वाटते तुम्हाला मला नक्कीच सांगा. आणि बघूया कसा होते ना. आपले केस एकदम उडतान हे भरपूर झालेले आहेत बघू शकता. काय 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 दादाची लांड आहे का, कमी लांड आहे का मारा?
काय काय
त्याला माहिती आहे पुन्हा सगळे मॅटर मध्ये करणच उभा राहणार. हे नवीन ब्लॉगर आया आया आया, अरे नको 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 नको.
टाकीन खाली टाकीन. परत परत काशीन ब्लॉक, परत काशीन ब्लॉक.
माझा फ्लॉप करील. थांबा मित्रांनो डायरेक्ट रील बनवून भेटू. मधीनच पाऊस आलाय, रुद्रची मुलं, रुद्र आंघोळ करून ना आला काही नाही, आयुष पुन्हा आंघोळ खरकाट आला. चाल जाऊ दे, चला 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 पुढं.
चावी घेतली, चावी घेतली. हा ना व्हिडिओची वाट लावली होती. मित्रांनो थांबा, शूट करायला आलतो मस्तपैकी ब्लॅक शर्ट आणि डॉन सारखी एंट्री डायरेक्ट मारली आणि ना वाट लावली ना, असा धमाकोल मचवलाय पावसाने.
मला फॉलो करा.
आम्ही आता भिजू, मला नाही वाटत रील होतील, आपला हांडी भांडी फुटतील.
मला फॉलो करा.
त्याला फॉलो करा, त्याला पण करा. आणि माझी आयडी इथं देते तुम्हाला, मला पण फॉलो करा पटापट. सो आपले लवकरात लवकर 2000 फॉलोअर्स होणार आहेत. बघूया काय होते ब्लॉगमध्ये. सो बेकार पाऊस आलाय, पाऊस गेला. लोकेशन काय, शूटसाठी मेहनत काय, पोरांची चाली काय, कष्ट तुम्हाला दिसताना मित्रांनो. सो सपोर्ट करा या व्हिडिओला, व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. बघूया कशी होते व्हिडिओ. आणि आपल्या ब्लॉगमध्ये हा फोटो काढू 100%.
फोटो उडव. फोटो
आता इथून बसून आमचा एक शूट आहे, एक बसून शूट करतो, आपले इन्स्टाला दिसेल. इथं इन्स्टाला पेज टाकणार मी बोललो अगोदर, तवा टाकेन, आता नाही दिसत, पण पहिला अगोदर बघलं त्यातलं ना तेव्हा तुम्हाला इन्स्टाला पेज दिसेल आपला. चला बघूया काय होते. सो लई दमलेलो आहे आणि केस बीस वाट लागले केसांचे माझे. सो बघूया काय होते.
तिकडे चल काढायला.
नको रे तिकडे पोरं आहेत सगळी.
ती बार तिथं तिथं त्या दगडी आहेत बघ.
इतकी मजाक मस्ती करून सगळा आमचा एकदम फिनिशिंग सगळा एकदम आम्ही राडा उरवला व्हिडिओ. सो एक व्हिडिओसाठी एक एक तास लावताना येरा यो कॅमेरामॅन हाणलाय फुकटचा आम्ही. आता आमची का हला
काही नाही रे, उरी मारली.
मेंटल परशी बिरशील. अरे ठेव गाडी. चला चला मित्रांनो, डायरेक्ट आता घरी गेलो भेटून. ए पळ, अरे पळ चालू दे म्हणा पला. तुमचा पोऱ्या कसा अभ्यास करतोय हे काय तो बारी. चकटे मामा, आ चकटे मामा अभ्यास करतो, करा करा अभ्यास करा.
तू काय करतो बाब्या? तू काय करतो? तू काय करतो? अभ्यास कधी करशील? चल अभ्यास कर पटकन चल. ते बोल, इथं अभ्यास कर. चकट्या, हा बघा चकट्या, हा बघा चकट्या, चकट्या.
कसा ओ ही आजकालची पिढी वाया गेली, वाया गेली. सांगते फादरला नाव थांब. हा बघा चकट्या. आईच्या गावात ही उरी तरी कसली आहे, आईच्या गावात वाट लावली आणि हांडी भांडी फुटली बाबू. चल मी चाललो मित्रांनो, चला आता आपण जाऊया. येऊन नुसता हसते. चला मित्रांनो, डायरेक्ट खाली गेल्यावर भेटू.
ए, मी घेऊ काय? नाही नाही, तुला ब्लॉग मध्ये घ्यावाच लागेल. अरे बाबू, का तुझ्या ब्लॉग मध्ये दिसला नाही? काय खातं ते खावाला नको दाखवूया. नाही नाही, टाकणार मी, टाकणार कणबडी टाकणार, हांडी भांडी फोडणार. नाच करताव काय? आज मूड ऑफ आहे, आज मूड ऑफ आहे, टाकणार. पाच दिवसातून आयुष जवळ आलेले आहेत आपण. आयुष, जिमला काय काय मारलं जरा सांग ना पब्लिकला.
चेस्ट मध्ये काय नाव इथं ना ते दाखवायची सांग.
बॉडी झाली या कसा बायसेप दाखव कसा. बघा गाईस, गाईस बघा इथं नीट दाखव, नीट दाखव, क्लिअर दाखव.
नाही झाले.
उद्या येणार राडा होणार कडक यार.
जवळची जवळची दाख, जवळची कोंबडी.
थोडं वाटतं का डिफरंट फुगलेला असा? तुला आयुषला वाटलं पाहिजे रे असं मला. वेळा आता घरी चाललं आहे. काय बघू शकता काय घोडा पण.
अरे ही माझी,
आईच्या गावात चप्पल तरी कंची आहे नक्की.
ही माझी.
ऐसा नऊ कुक बन गया ऐसा अभी बाट लगा यार. ऐसा ऐसा पेमेंट को 20 रुपया हो गया प्राप्त. काय सुजान भाई, बरोबर है ना मेरा भाई? बरोबर है ना? चला आयुष, चलो 150 150 150 निकाल 150.